सोलापूर महापालिकेतील 20 संवर्गातील 147 विविध पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय यादी व निवड TCS कंपनीकडून प्राप्त झाली आहे. त्यानुसार तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांना सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने कौन्सिल हॉल येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले.
आम्ही तुमच्यावरती ऍक्शन घ्यावा असं, तर तुमच्या रिटायरमेंटच्या एज पर्यंत काही काडर्स आहेत जे एक एक पद आहे, तो माणूस तर रिटायर झाल्यानंतर पुढची भरती होईल या महापालिकेमध्ये, तोपर्यंत इथे होणार नाही. म्हणजे तुम्ही इतके भाग्यवान नशीबवान आहात की किती मोठ्या याच्यातून तुम्ही या महानगरपालिकेच्या सेवेत आलेले आहात, हे याचं तुम्ही ध्यानात घ्या. दुसरी गोष्ट, महानगरपालिकेची सेवा आहे, आमचं 178 स्क्वेअर किलोमीटरचं शहर आहे, तुमच्या बदल्या इथेच होणार आहे. म्हणजे तुम्ही या शहराचे नागरिक असाल तर ठीक आहे, दुसऱ्या गावचे असाल तर तुम्हाला इथं स्थायिक व्हावं लागेल. तुम्ही इथले परमनंट नेमणूक तुमची झालेली आहे त्यामुळे.
यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मण दंतुल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी सर्व नियुक्त उमेदवाराचे अभिनंदन केले. तसेच नियुक्ती झाल्यानंतर सर्व उमेदवारांना प्रशिक्षण दिले जाईल, त्या पद्धतीने कामकाज करण्याच्या सूचना दिल्या. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मण दंतुल तसेच संपूर्ण सामान्य प्रशासन विभाग यांचे कौतुक केले.